नमस्कार मित्रांनो मित्रांनो आई कुठे काय करते मालिकेत संजनाच्या भूमिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजे rupali bhosle. रुपालीने तीन चार वर्ष आई कुठे काय करते मालिकेतून प्रेक्षकांचं मन जिंकलं. रुपालीला या मालिकेच्या माध्यमातून खूप प्रसिद्धी मिळाली. काही महिन्यापूर्वी आई कुठे काय करते मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. अशातच रुपाली भोसलेने प्रेक्षकांना एक आनंदाची बातमी सांगितली आहे. त्यामुळे तिच्या चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोचली आहे. रुपाली भोसलेने सोशल मीडियावर फोटो पोस्ट करून चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. रुपालीने तिचा एक सेल्फी शेअर केलाय. त्यासोबत ती लिहिते की जीवनावर प्रेम करा म्हणजे आयुष्यही तुमच्यावर प्रेम करेल. पी एस लवकरच येते काहीतरी भन्नाट घेऊन. मालिका की नाटक सांगते लवकरच. तुमचा आशीर्वाद आणि प्रेम सोबत असणार याची खात्री आहे. अशा प्रकारे रुपालीने तिच्या आगामी प्रोजेक्टची माहिती तिच्या चाहत्यांना दिली आहे. रुपाली भोसलेने ही पोस्ट करताच तिच्या चाहत्यांनी कमेंट करून उत्सुकता दर्शवली आहे.